नमस्कार, मी Prashant Kadam. देशाच्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि तिसऱ्या टप्प्यातलं मतदान जवळ येत असताना आपण सध्या आहोत Madha मतदारसंघामध्ये. यावेळी संपूर्ण राज्याचं लक्ष Madha मतदारसंघामध्ये लागलेलं आहे. खरं तर असं पण म्हणता येईल की महाराष्ट्रातल्या इतर मतदारसंघामध्ये जरी देशाची लढाई सुरू असली तरी Madha हा एकमेव मतदारसंघ असा आहे की ज्या ठिकाणी केवळ देशाची नव्हे तर पुढच्या विधानसभेची सुद्धा लढाई सुरू आहे. कारण या एका लढतीचे परिणाम जितके पुढच्या विधानसभेला माढ्यामधून दिसणार आहेत तितके कदाचित दुसऱ्या कुठल्या मतदारसंघातून दिसणार नाहीयेत आणि त्यामुळेच ही लढाई जी आहे ती खूप प्रतिष्ठेची बनलेली आहे. पंतप्रधानांनी एकाच जिल्ह्यामध्ये दोन वेळा सभा पण घेतली, सोलापूर आणि माळशिरस दोन ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या आणि त्यामुळं Madha मतदारसंघामध्ये आता आपण आहोत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार Dhairyasheel Mohite Patil आता माझ्यासोबत आहेत.
नमस्कार.
खरं तर मी जसं म्हटलं तसं बाकीच्या सगळ्या मतदारसंघामध्ये देशाची लढाई सुरू आहे, पण माढ्यामध्ये देशाची तर सुरूच आहे पण सोबतच विधानसभेची पण सुरू आहे. कारण ज्या मोहिते पाटलांनी दोन हजार एकोणीस मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला ते पाच वर्षानंतर पुन्हा फिरतायत, आपली वाट बदलतायत आणि जर ते या सगळ्या दबावाला झुगारत पुन्हा इथं जिंकले, यशस्वी झाले तर त्याचा अर्थ भाजपसाठी विधानसभेला खूप मोठा वेगळा होतो आणि म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा ही लढाई जी आहे ती खूप प्रतिष्ठेची आहे. तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच ही लढाई इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी आणि जनतेसाठी, कारण का हे इलेक्शन मी जेव्हा सुरुवातीला भारतीय जनता पार्टीकडे मागणी केली आणि मागणी केल्यानंतर जेव्हा फिरत होतो मतदारसंघात पूर्ण विविध तालुक्यातून, एक वेगळा अनुभव मला त्या फिरण्यामध्ये आला. कारण का जुन्या गोष्टींवर लोक बोलत होते की मी सांगायचो मी भारतीय जनता पार्टीकडून उभा आहे, राहण्यासाठी इच्छुक आहे. लोक जुन्या आठवणी सांगायला लागल्या. करमाळा, Madha, पंढरपूर, सांगोला या भागात आमच्या आजोबांच्या काळातली कामं काय झाली, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी असताना, मंत्री असताना त्यांच्या कालावधीत जिल्ह्याचं काय परिस्थिती होती, विकास निधी कसा येत होता. उदाहरण द्यायचं झालं तर आज उजनी आमचं मायनस चाळीस टक्के आणि मायनस चाळीस टक्के जाऊन एकदम वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. अडुसष्ट टक्के असताना पाणी सगळ्या मतदारसंघात व्यवस्थित जायला पाहिजे होतं, ते तीन तीन महिने कॅनल चालू राहिले. आणि दादा ज्यावेळेस पालकमंत्री होते त्यावेळेस दोन हजार चार साली असंच दुष्काळ पडला होता, मायनस चाळीस टक्के धरण गेलं होतं, परंतु दादांनी वरील अठरा धरणातून पाणी आणलं आणि उन्हाळ्यात झळ पोचून दिली नाही शेतकऱ्यांना. ह्या गोष्टी मी फिरत असताना शेतकरी बोलत होते, सांगत होते. आणि ह्याच्या मागचं कारण असं झालं की दोन हजार नऊ पासून दादा थोडं प्रवाहाच्या बाजूला गेले.
दोन हजार चौदाला जरी खासदार झाले तरी ॲग्रेसिव्हली आम्ही जिल्ह्यात मतभेद वाढले सगळ्यांचे, जे ते आपापल्या तालुक्याचं बघायला लागलं. एक टीम वर्क जो प्रकार होता आमच्या जिल्ह्यामध्ये, तिकडं विजयसिंह मोहिते पाटील साहेब, सुधाकर पंत परिचारक साहेब आणि भाई गणपतराव देशमुख साहेब यांची टीम होती. हे दोघं सिनियर्स प्लॅनिंग करायचे आणि विजयदादांच्या माध्यमातून इम्प्लिमेंटेशन व्हायचं. दादांनी राज्य लेवलचं बघायचं, ह्या दोघांनी जिल्ह्याचं सहकारी संस्था असतील, समाजकारण राजकारण असेल, एक एक एकोपा टिकून होते हे तिघं. परंतु नवीन पिढी आली पुढं, नवीन पिढी आली की जे ज्यांना त्यांना आपला विचार केला, परंतु त्याचे सगळे परिणाम भोगायची वेळ सर्वसामान्य माणसांवर, जनतेवर आली. म्हणजे आज उजनीची अशी परिस्थिती आहे की धड कुठल्या पालकमंत्र्याला उजनीचं पाणी वाटप समजत नाही आणि एवढी मालकं झालेली आहेत की कोणी उठायचं ते एका बाजू बोगद्याचा दरवाजा उघडायचा, एकाने कॅनलचा दरवाजा उघडायचा, एकाने नदीचा दरवाजा उघडायचा. ह्या वर्षामध्ये मोहोळला शेतकऱ्यांनी मोर्चा काढला, सलग तीन महिने कॅनल चालू होता, पाणी बंद करा म्हणून मोर्चा काढला. एक तर दुष्काळ, अडुसष्ट टक्के धरण भरलं, म्हणजे नियोजनच नाही, जिल्हा परिषदेचं नियोजन नाही, कलेक्टर ऑफिसचं नियोजन नाही, सगळं विस्कळीतपणा त्या जिल्ह्याला आला. म्हणजे एकेकाळी मला आठवते, मी जिल्हा परिषद सदस्य असताना पुण्याखालोखाल निधी सोलापूर जिल्ह्याला यायचा, ही दबदबा होता सोलापूर जिल्ह्याचा.
पण या संपूर्ण लढतीत वारंवार चर्चा ही होतीये की कुणी नेमकं कोणाला काय दिलं. भाजपच्या नेत्यांकडून सांगितलं जाते, काल सुद्धा Devendra Fadnavis म्हणाले की आम्ही अगदी नाव घेऊन म्हणाले की आम्ही इतकं सगळं दिलं म्हणून कारखाना अडचणीत असताना तुमच्या परत राजकीय रिव्हायवलसाठी त्यांनी प्रयत्न केले वगैरे वगैरे. तर भाजपनं एवढं सगळं दिल्यानंतर सुद्धा तुम्ही विश्वासघात केला असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही कधीही विश्वासघात केलेला नाही. एकतर आम्ही कृष्णा भीमा स्थिरीकरण या योजनेची मागणी होती, आमच्या भागातले प्रलंबित विषय जे होते जिल्ह्यातील त्यासाठी मागणी केलेली होती आणि विनय विना आट विना शर्त प्रवेश केला. आम्ही सुरुवातीला पंधरा दिवसात पक्षाने जो उमेदवार दिला त्याला खासदार केला. माळशिरस तालुक्याने एक लाख सोळा हजाराच लीड दिलं. दादांच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी जेवढे दादांना मानणारे या Madha लोकसभा मतदारसंघातले लोक आहेत त्यांनी वोट केलं त्यांना. त्यानंतर आम्ही एका रात्रीत आमदार केला एक. आम्ही मी आम्ही कोणीच बघितला नव्हता. आम्हाला सांगितलं हा आमदार, त्याला आणलं, दुसऱ्या दिवशी फॉर्म भरला, पंधरा दिवस पळालो आणि आमदार केला. त्यानंतर आम्ही जिल्हा परिषद ताब्यात दिली पक्षाच्या आणि मग तिथून पुढं रणजितदादांना आमदारकी दिली विधान परिषदेची. एकतर सहकारी संस्था आमची बंद पडली होती, ती विजयसिंह मोहिते पाटील किंवा रणजितसिंह मोहिते पाटलांनी बंद पाडलेली नव्हती.
जे जुनं संचालक मंडळ होतं त्यांनी बंद पाडला होता तो शंकर कारखाना, तीन वर्ष बंद होता. आणि तो काय मोहिते पाटील कुटुंबाच्या मालकीचा नाही, शेतकरी सभासदांचा आहे, सहकारी तत्वावरचा कारखाना आहे. आणि सहकारासाठी कुठलंही गव्हर्नमेंट येऊ द्या, कुठल्याही पक्षाचं गव्हर्नमेंट येऊ द्या, पब्लिकची प्रॉपर्टी आहे, त्यांनी त्यांना मदत केलीच पाहिजे. मोडकळीत निघालंच नाही पाहिजे सहकार. खाजगी काही मोडीत काढा तुम्ही, विरोध केला म्हणून त्याला मोडीत काढा, त्याच्या मागं काय कारवाई करायची ते करा.
हम्म.
तर सहकार एक कॉमन पब्लिकचा आहे ना, कॉमन पब्लिकचा शेअर आहे त्यात.
पण तुमची ही भूमिका खूप इंटरेस्टिंग आहे, कारण सहकारातले इतर अनेक नेते याच दबावाला बळी पडतायत. त्याच्यानंतर इतर चौकशी यंत्रणा असतील त्याला घाबरून मग दुसऱ्या वाट्यानं जात असताना तुम्ही मात्र पाय रोवून उभे आहात, त्याच्यामुळेच कदाचित
आम्ही सभासदांच्या विश्वासावर उभा आहे. एकतर सभासदांचा विश्वास असल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. किती दबाव आलं, काय आलं, हे बघा, व्यवसाय व्यवसायात चढ उतार असते, परंतु चुकीच्या पद्धतीने जर हँडल झालं आणि चुकीच्या पद्धतीनं व्यवसाय बंद पडत असेल तिथं जनता शिक्षा देतेच,
हम्म.
कशाही पद्धतीने शिक्षा राज्यकर्त्याला देते. परंतु जिथं माहिती आहे आपला नेता धडपडतोय आपल्या संस्था चालवण्याच्या दृष्टिकोनातून, तिथं रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून, तिथं जनता कधी नेत्याच्या मागून हलत नाही. आता कसं आहे, डॉक्टरची मुलगा डॉक्टर होतो, इंजिनियरचा इंजिनियर, वकिलांचा वकील.
हम्म, हम्म, हम्म.
खरं राज्यकर्त्यांच्या मुलांना जर राजकारण करायचं असेल तर दर पाच वर्षाला परीक्षा द्यायला लागते. त्याच्या आधी चाचणी परीक्षा द्यायला लागते जिल्हा परिषद पाच पंचायत समिती.
बरोबर. हम्म.
हे आता आम्ही प्रूव्ह झालो, आम्ही लोकांच्या मनात उतरलो तर लोक आम्हाला मतं टाकणार आहेत, नाहीतर आम्ही पुस्तकावरनं गायब होणार आहे.
पण Devendra Fadnavis आंचा तुमच्याबद्दल एक विशेष राग दिसतो, कारण काल जाहीर सभेमध्ये सुद्धा एका मुलाखतीमध्ये सुद्धा त्यांनी अगदी तुमचं नाव घेऊन सांगितलं की काही लोकांची सरंजामशाही वृत्ती जी आहे ती संपलेली नाही आणि अगदी सोडणार नाही अशा पद्धतीची भाषा सुद्धा त्यांनी केली. जो माझ्याशी विश्वासघात करतो त्याचा सर्वनाश होतो.
दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपण बोललात. एकतर साहेबांनी खूप दिलेलं आहे आमच्या इथं, रणजितदादांच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे, परंतु विद्यमान जे खासदार आहेत ते निरुपयोगी आहेत. ह्या गोष्टी मी विजयसिंह मोहिते पाटील साहेब आम्ही जाऊन सांगितले दोन दोन वेळा
बर.
की ह्याला लोकांनी ज्या मतं टाकली ती लोक यांच्या मागं यायला तयार नाहीत, यांनी खूप त्रास दिलेला आहे, अख्ख्या Madha लोकसभा मतदारसंघात त्रास दिलेला आहे, यांनी काहीच कामं केलेली नाहीत. स्वतःच म्हणतात ते कुठल्याही एजन्सी किंवा सर्वेमधून टॉप टेन स्वतःलाच म्हणून घेतात, ते स्वतःच पाणीदार म्हणतात.
हम्म.
लोकांची गाठी नाहीत, भेटी नाहीत. इथं उभं राहिलेल्या लोकांना विचारा कधी गावात आले का ती. हा व्यक्ती नको, दुसरा कोणी व्यक्ती द्या, आणि मी त्यात इच्छुक आहे असं सांगितलं होतं. वारंवार सांगून सुद्धा ते बदलले नाहीत. आणि एकतर माझे जे तिकडे मी नाद सोडून दिला होता, तेरा तारखे तेरा मार्चला नाद सोडून दिला होता, परंतु मतदारसंघातल्या लोकांनीच विजयसिंह मोहिते पाटला पाटील साहेबांना एवढं फोर्स केलं, मला फोर्स केलं की आमचे जे हे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी तुला उभा राहायला लागते.
फडणवीस साहेबांकडं बघण्याचा दृष्टिकोन जर झालं तर मी ठराविक मुख्यमंत्री बघतो, मला जसं कळते तसं.
हम्म.
वसंतराव नाईक साहेब असतील, वसंतदादा असतील, Sharad Pawar साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, यशवंतराव चव्हाण असतील, हे आयडॉल होती त्यांची, प्रत्येकाची कामाची पद्धत वेगळी होती. त्याच दृष्टिकोनातून आम्ही फडणवीस साहेबांकडे बघतही होतो आणि अजूनही बघतोय, कारण का त्यांचं जे विकासाच्या दृष्टिकोनातून काम आहे, धडाडीपणा आहे, ते बघतोय. परंतु साहेबांचं काय झालेलं आहे अलीकडं, ते काम करतायत जनतेसाठी, परंतु आमच्या मतदारसंघापुरतं मी बोलणार. आमच्या मतदारसंघात दोन व्यक्ती असे आहेत की ते दररोज सकाळी सहा वाजता सागर बंगल्यावर त्यांना उठवायला असतात, संध्याकाळी झोपण्यापर्यंत असतात.
हम्म. हम्म.
असे काय त्यांनी जादूटोणा त्यांच्यावरती केला आहे, जसं त्यांनी सांगितलं की साहेबांचे वाक्य आपण सांगितले, मी वेगळं सांगतो.
हम्म.
हे दोन व्यक्ती आहेत, एक इथं आहे फलटणमध्ये आणि एक माणमध्ये आहे, ते सुधरूच देत नाहीत. आणि अख्ख्या भारतीय जनता पार्टीला विचारा, सागर बंगल्याच्या बाहेर जेवढी मीडिया उभी असते त्यांना विचारा, ही उठवायला येतात आणि झोपवायला येतात. ह्यांनी मिसगाईड केलंय साहेबांना. अकलूजमध्ये जावा, साहेबांनी जे माझ्या बाबतीत काही इंटरव्ह्यूज दिलेत, अकलूजमधल्या जनतेने सांगावं मी हे करतोय, माळशिरस तालुक्यातल्या जनतेने सांगावं हे करतोय. म्हणजे ते मिसगाईड म्हणत नाही.
पण मग हं.
आता ते साहेबांनी जसे शब्द वापरले तर मला तर वाटते जादूटोणा केलाय त्या दोघांनी, आणि त्या ऑराच्या बाहेर साहेब यायला तयार नाहीत.
हं. बर.
साहेब एवढ्या खाली कसे आले मला हे समज नाही. आम्ही तर साहेबांना भविष्यातलं प्राईम मिनिस्टर बघतोय भाजपच्या माध्यमातून, Devendra Fadnavis आंना.
तुम्ही देवेंद्र फडणवीसांना सांगा.
भाजपचं जेव्हा सत्ता वगैरे आलीच तर त्यांना प्राईम मिनिस्टर ती कॅपॅसिटीचा माणूस बघतोय.
हं.
माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला ती एवढे खाली का आले मला हे समजत नाही. आणि हे दोन असे काय घेऊन बसलेले असतील जादू, बहुतेक ते अंगाराच्या पुड्या बिड्या घेऊन बसत असतील त्यांच्या आजूबाजूला, सुधरूच दे नाहीत त्यांना.
बर. नाही नाही एकूणच म्हणजे देशाचं जर राजकीय कल्चर बघितलं तर तुम्ही खूप दुर्मिळ गटातले आहात, कारण एक सगळे लोक जे आहेत ते त्या बाजूला जात असताना तुम्ही म्हणजे भाजप सोडून पुन्हा इकडे या साईडला येत आहे. तर उमेदवार सिलेक्शन हाच एक वादाचा मुद्दा होता. जर तो नीट सॉल्व्ह केला असता तर कदाचित या टोकापर्यंत म्हणजे भूमिका नसती आली.
गेलोच नसतो आम्ही ह्या टोकापर्यंत. म्हणजे एवढं विचित्र पद्धतीने आम्हाला त्रास ह्या लोकांनी दिला, जे विद्यमान आहेत त्यांनी, ह्या टोकाला गेलो नसतो. दुसरा कोणी उमेदवार दिला असता आम्ही आपलं शांत बसलो असतो, पक्षाचं काम करत बसलो असतो. मी मोहिते पाटील म्हणून उभाच नाही. मी अजूनही सांगतो आणि वारंवार सांगतोय की सोलापूर फिरल्यानंतर जी वस्तुस्थिती दिसून आली, लोकांनी जे सांगितलं हे हे त्रास झालेला आहे आणि तुम्हाला आमच्यासाठी उभं राहायला लागते, तुमच्यासाठी हे इलेक्शन लढायचं नाही. ह्या गोष्टी वारंवार वरिष्ठांच्या कानावर घातल्या, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि लोकांच्या ह्याच्यावरतीच आमचं कुटुंब कायम उभं राहिलेलं आहे. आमच्या आजोबांच्या काळापासून आम्ही लोकांमध्येच जाऊन निर्णय घेतलेले, आम्ही लोकांवर निर्णय लादलेले नाहीत. लोकांनी मला आदेश दिला आणि लोकांच्या हितासाठी मी उभा राहिलेलो आहे.
पण दोन हजार एकोणीस ते चोवीस या पाच वर्षामध्ये नेमकं असं काय बदललं की ज्याच्यामुळे हा निर्णय घेण्याची वेळ आली? म्हणजे तिथं सगळेच एका बाजूला आले भाजपमध्ये, जे तुमचे म्हणजे तिथले स्थानिक म्हणजे विरोधात होते इतकी वर्ष ते पण आले या साईडला, सगळीच गर्दी एका बाजूला झाली, त्याच्यामुळे पण ही अडचण झाली का?
नाही, त्याचा काही विषय नव्हता. त्या गर्दीला आम्ही काही डोक्यातच घेतलेलं नाही, तो गर्दीचा विषयच नव्हता. लोकांच्या जनभावनेसाठी, कारण का मी फिरलोय सहाशे बासष्ट गावं फॉर्म भरूस तोपर्यंत फिरलोय, त्या प्रत्येक गावात काय ना काय ऐकलेलं आहे. आणि विशेषतः मी शेतकऱ्यांचं दुखणं सगळ्यात जास्त ऐकलंय, तरुणांचं दुखणं ऐकलेलं आहे आणि मग निर्णय घेतलेला आहे, काय त्रास होते, काय वेदना होते. माझी तर फडणवीस साहेबांना विनंती आहे की ते या राज्याचे गृहमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, चालू डी सी एम आहेत, त्यांनी फलटण आणि माण तालुक्यात सर्वसामान्य माणसांचं, कार्यकर्त्यांचं, दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय वेदना सहन करायला लागतील. सकाळीच मला गिरवी गावात एक व्यक्ती भेटला, म्हणला माझ्यावर भैया साधा मळलेले कपडे आणि पॅन्ट घातलेला एक शेतकरी होता, माझ्यावर पस्तीस केसेस आहेत म्हणून सांगितलं त्यांनी. मला दारी धरताना उचलून घेऊन गेलेलं आहे. म्हणलं कोणी केलं, तर त्यांनी सांगितलं विद्यमाननी केलेलं आहे माझ्यावर, माझा काहीच संबंध नाही. हे असं जर लोक ह्यांच्या शेजारी बसत असतील, आम्ही हेच सांगतोय, ह्यांचं रेकॉर्ड खूप खराब झालेला आहे. फलटणमध्ये जाऊन विचारा, तर त्यांच्याकडं एवढ्या एजन्सीज हातात आहेत तर त्यांनी चौकशी करावी. काय हे दोघं बसतीत आणि मोहिते पाटलांच्या बाबतीत असं काय कान भरत बसतीत तिथं, म्हणून म्हणलं ते काय काय तर जादू टोना करून बसलेत त्यांच्यावरती. आणि अपेक्षित नव्हतं मला साहेब एवढ्या खाली माझ्यासारख्या एका झेडपी सदस्यापर्यंत खाली येतील.
पण एक प्रस्थापितांच्या विरोधात ताकद उभी करण्याचा प्रयत्न झाला मग या सगळ्या माध्यमातून?
म्हणजे तुम्हाला भारतीय जनता पार्टीला प्रस्थापित म्हणायचं आहे
नाही, मोहिते पाटील घराणं त्यांच्या विरोधात ताकद देण्याचा प्रयत्न झाला भाजपकडनं?
पक्षाकडून? नाही, बिलकुल नाही, तसं झालेलं नाही.
बरं.
परंतु कुठं तर मिसगाईड झालेलं आहे. आणि एक
आणि या निवडणुकीमध्ये म्हणजे माढामध्ये तुम्ही उमेदवार झाल्यानंतर त्याचा परिणाम जो आहे तो सातारा, बारामती, त्याच्यानंतर इतर मतदार, सोलापूर विशेषतः या मतदारसंघामध्ये पण होणार.
हो ना, त्याला अनेक कारण आहेत. कारण विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये विधानसभेत प्रवेश केल्यापासून ते अगदी उप राज्याचे उपमुख्यमंत्री होतोपर्यंत जी माणसं जपलेली आहेत ह्या भागातली, त्यामुळं परिणाम होणार.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते Madha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील. आणि मी जसं म्हटलं तसं की ही माढ्यातली लढाई जी आहे ती अनेक अर्थांनी महत्त्वाची आहे. इथं जो विजय होईल तो विधानसभेच्या दृष्टीनं सुद्धा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. गेल्या पाच सहा वर्षामध्ये आपण जे राजकारण बघतोय, ईडी, चौकशा यंत्रणा, दबावाचं राजकारण, या सगळ्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन भाजपच्या विरोधात जेव्हा मोहिते पाटील उभे राहतात तेव्हा त्या लढतीचा निकाल काय लागतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि म्हणून त्यांनी आपल्याशी खास मनमोकळी बातचीत केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या देखील कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.